ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. प्रभात न्यूजपेपर्स आणि सर्व मिठाई असोसिएशन सातारची यांनी एक खूप चांगला निर्णय या स्वातंत्र्य दिनी घेतलेला आहे, तो म्हणजे सातारला प्लास्टिक मुक्त करणे. हा एक स्वातंत्र्याचाच नारा व्हायला पाहिजे. खरं तर सर्व लोकांनी जे डब्बे घेऊन येतील, स्वतःचा डब्बा घेऊन येतील, यांना जिलेबीवर दहा टक्के डिस्काउंट हे मिठाई असोसिएशननी द्यायचं ठरवलेलं आहे. हे खूप चांगलं पाऊल आहे आणि स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून त्यांनी घेतलेला हा निर्णय. कारण का मला वाटतं जिलेबी ही सगळ्यात कमी प्रॉफिटचं गोष्ट आहे आणि पंधरा ऑगस्टला सगळ्यात जास्त खप जिलेबीचा होतो, तरी देखील त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आज सर्व नागरिकांनी स्वतःचा स्वार्थ, स्वतःचा इगो, स्वतःची इझीपणा बाजूला ठेवून प्लास्टिकच्या गोष्टी वापरावर बंदी आणलीच पाहिजे. मग ती पाण्याची बॉटल असेल, तुम्ही त्याच्याऐवजी स्टीलची बॉटल न्या, काचेची बॉटल न्या, जी तुम्ही रियूज रियूज वर्षानुवर्ष करू शकता. प्लास्टिकच्या पिशवीच्या ऐवजी कापडी पिशवी वापरा, कागदी पिशवी वापरा आणि जास्तीत जास्त प्लास्टिक वापर हा टाळा, एवढी आपल्या सर्वांना विनंती करते. परत एकदा सर्व मिठाई असोसिएशन आणि प्रभात न्यूजपेपर्सना शुभेच्छा देते आणि अशीच चांगले समाज उपयोगी कार्यक्रम, एन्व्हायरमेंट फ्रेंडली कार्यक्रम जास्तीत जास्त स्तरावर त्यांनी न्यावेत एवढी विनंती करते. Thank you.
Tan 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 tan. G केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.